मित्रांनो नमस्कार. मुंबईतून मोठी बातमी. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात उद्धव ठाकरेंचा नवा सिक्सर. ठाकरेंनी अखेर बाहेर काढला आपला हुकमी एक्का. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंचा नवा राजकीय गेम. मित्रांनो, सविस्तर बघूया ठाकरेंनी काय केले अखेर मुंबईमध्ये. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी ठाकरेंनी काढलं आपलं ब्रह्मास्त्र बाहेर, तर भाजपा शिंदेगटासाठी नक्कीच ही खूप मोठी घाम फोडणारी महत्त्वाची अपडेट बघूया सविस्तर. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना नडणं भाजपला खूप भारी पडलं होतं आणि देशाच्या राजकारणामध्ये एकमेव असा राजकीय पक्ष आहे उद्धव ठाकरेंचा, तो सत्ताधीश भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये नडतोय आणि भिडतोय. हेच उद्धव ठाकरे भाजपला कधीही घाबरले नाहीत. देशातील ममता बॅनर्जी असतील किंवा मोठमोठे नेते असतील, सगळ्यांनी हार मानली. अरविंद केजरीवाल यांनी देखील हार मानली. सगळ्या नेत्यांनी हार मानली, मात्र उद्धव ठाकरे तटस्थ राहिले, तसेच भाजपासमोर लढत राहिले आणि शेवटी मात्र उद्धव ठाकरेंचा विजय झालेला आपणा सर्वांना पाहायला मिळतंय. आता होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये देखील उद्धव ठाकरे एकटे भाजपचा सामना करतील. सोबतीला बंधू राज ठाकरे हे देखील असतील. मात्र मित्रांनो, त्या अगोदर संपूर्ण ठाकरे कुटुंब हे मुंबईचं खूप मोठं योगदान आहे. ठाकरेंनी मुंबईसाठी खूप मोठं योगदान दिलं आहे. कोणत्याही पक्षातील जर तुम्ही कोणत्याही कार्यकर्त्याला विचारलं मुंबईत सत्ता कुणाची हवी, तर तो लगेच सांगतो महाराष्ट्रात माहीत नाही, पण मुंबईमध्ये फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेच पाहिजे असं लोक जनता म्हणते. तेव्हा याच निवडणुकीसाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंनी तेजस उद्धव ठाकरे या नव्या ब्रँडला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उदयोन्मुख चेहरा म्हणून आणण्याची तयारी सुरू केली आहे. यामुळे हा शिवसेना प्रमुखांसारखा दिसणारा, शिवसेना प्रमुखांसारखी ध्येयबोली आणि आक्रमक स्वभावाची असणारे तेजस ठाकरे मुंबईच्या राजकारणातून नवीन श्रीगणेशा करतील अशी शक्यता होती. आणि आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं मित्रांनो महत्त्वाचा निर्णय पुढे येतोय, ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून शिवसेनेचा हुकमी एक्का तेजस ठाकरे मेन प्रचारक म्हणून मुंबईच्या राजकारणात आपली पूर्ण कार्यशैली वापरतील. त्याचा फायदा शिवसेनेच्या ग्राउंड लेवलला, ग्रास लेवलला, शिवसेनेच्या फील्डवरती काम करणारा नेता म्हणून तेजस ठाकरे यांचं नाव घेतलं जातं आहे. त्यामुळे तेजस ठाकरे यांच्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंना खूप मोठा फायदा होईल आणि राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन ठाकरे राजकारणात येतील अशी देखील शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया? तेजस ठाकरे पुन्हा भाजपला, शिंदेंना खूप मोठा धक्का देतील, ही बातमी आपल्याला कशी वाटते? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.